निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनाठा पोलीस प्रशासनाच्या रन फॉर युनिटी एकता दौडला चांगला प्रतिसाद. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक भोकर श्रीमती अर्चना पाटील, भोकर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी DS Hake यांच्या मार्गदर्शनाखाली मनाठा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शुक्रवार 31 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय एकता दिनानिमित्त फॉर युनिटी एकता दौडला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी उपस्थितांना आरोग्य चांगले राहील यासह विविध विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी सकाळी 8 वाजता 2 किलोमीटर अंतर रनिंगसाठी युवक वर्ग, पोलीस कर्मचारी वर्गांनी सहभाग घेतला होता. यामध्ये येथील 7 वर्षीय अथांग यांनी सहभाग घेत मन आकर्षित केले. यावेळी कार्यक्षेत्रातील पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, युवा वर्ग, मनाठा पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर पाहूया मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी काय म्हणाले. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
आज माननीय भारत सरकारचे गृह मंत्रालय यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने भारतात सर्व पोलीस स्टेशनच्या ठिकाणी एकता दौड म्हणजे राष्ट्रीय एकता दिवस म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचाच एक भाग म्हणून आज मनाठा पोलीस स्टेशन यांनी, मनाठा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक मॅडम अर्चना पाटील मॅडम, SDPO Shri DS Hake साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही मनाठा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावातील जे तरुण मंडळी, इतर सर्व धर्मीय पुरुष यांचं आपण एकता दौडमध्ये सहभाग नोंदवला आणि सगळ्यांनी फार उत्कृष्ट असं आज दौड पूर्ण केलेली आहे. या पूर्ण कार्यक्रमामागचा उद्देश की आज जी भारताची अखंडता आहे ही सरदार पोलाद पुरुष जे आहेत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये जे परस्पर स्नेह, परस्पर विश्वास हा वृद्धिंगत झाला पाहिजे म्हणून आपण ही एकता दौड म्हणजे करत आहोत. आणि त्याबरोबर आपला दुसरा फायदा म्हणजे आपली या निमित्ताने जी आपली शारीरिक क्षमता आहे, जर आपण एकत्र आलो तर देश सशक्त होतो आणि आपण जर वॉकिंग रनिंग केली तर आपण स्वतः सशक्त होतो. हा संदेश हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि मी सर्व मनाठा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे गावातील जे नागरिक आहेत, पत्रकार बंधू आहेत आणि इतर जे राजकीय प्रतिनिधी आहेत, त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की सर्वांनी उत्स्फूर्तपणे आज येथे सहभाग नोंदवला आणि राष्ट्रीय एकता दिवस च्या निमित्ताने असलेली एकता दौड ही यशस्वी केली.